आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. आमच्याकडे सामान्यांचे प्रवेश होत आहेत, पण कोणत्याही लालूच शिवाय. नागेश पाटील आष्टीकर. एकीकडे शिवसेना शिंदे गटामध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश सुरू आहेत, दुसरीकडे ना खासदार नागेश पाटील आष्टीकर सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे यांच्यावर विश्वास ठेवून अनेक तरुणांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी बोलताना खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी सांगितले की आमच्याकडे सर्वसामान्यांचे प्रवेश होत आहेत, पण कोणत्याही लालूच शिवाय. तर त्यांच्याकडे लालसेपोटी प्रवेश होत आहेत, त्यांच्याकडे किरायाचे माणसं आहेत, आमच्याकडे मनाची माणसं आहेत, अशी प्रतिक्रिया खासदारांनी दिली आहे. तर प्रवेश घेणाऱ्या कार्यकर्त्यांनी सांगितलंय की या सरकारवर आमचा विश्वास उडाला असून आमचं कोणतंच भवितव्य सरकारकडे चांगलं नाही. आम्ही कोणत्याही लालूचशिवाय शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय.
मी तुम्हाला तेच सांगत होतो आता, जे तुम्ही मला विचारत होतात की मोठे मोठे लोक सगळे तिकडे निघून गेले. आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत आणि आमच्या सर्व सर्वसामान्य आमच्याकडे सुद्धा प्रवेश होत आहे, असं नाही आहे. पण हे प्रवेश कोणत्या लालचीचे नाही आहेत आणि ते जे प्रवेश आहेत ते लालचीचे प्रवेश आहेत आणि खरे सर्वसामान्यातून मतदान काढणारे किंवा पक्षाला पुढे नेणारे माणसं इथं आहेत. हे असे आम्ही स्वतःला सर्वसामान्यच मानतो, कारण आम्हाला सर्वसामान्य माणसानेच विश्वास करून निवडून दिलेला आहे आणि ते खऱ्या अर्थाने निवडून दिलं, बगर पैशाचं निवडून दिलेलं आहे. आणि आजकाल तर तुम्ही बघायला लागले काय झालं, कालचा शक्ती प्रदर्शन सुद्धा सगळे सगळे किरायाचेच लोक होते, आपणही बघितलं असेल सगळ्यांनी. आणि खूप साऱ्या बाईट सुद्धा झाल्या, खूप साऱ्या लोकांनी भानगडी सुद्धा करून घेतल्या की मला भेटले नाही, मला भेटले, मला भेटले नाही, मला भेटले. हे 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 ते लालची लोक गेले. हे जे आहेत ते खरी ओरिजिनल लोक आहेत, जे खऱ्या अर्थानं पक्षाला आणि या समाजाला कुठेतरी दिशा देण्यासाठी एका जागी आलेले आहेत. प्रॉब्लेम तुम्हाला काय वाटतं, आम्हाला काय प्रॉब्लेम असणार आहे, आमचं काय असणार आहे? आम्ही विरोधी पक्षातले माणसं, सर्वसामान्य माणसं, आम्हाला कशाचं प्रॉब्लेम? पण लोकांना माहिती आहे की हे बीजेपी सरकार काय करते आहे आणि यांना कसं रोखलं पाहिजे. त्यासाठी सर्वसामान्य छोटे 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 कार्यकर्ते म्हणून एक मोठा समूह आहे. आणि तुम्हाला सांगितलं मी की मागोमाग हिंगोली हिंगोलीकरांनी सिद्ध करून दाखवलं की ते महाविकास आघाडीच्या पाठीमागे आहेत.
नेमकं जे एज्युकेशनमधून इकडे बाहेर पडला आहोत, तर आता समजलं आहे की आता आपल्याला बेरोजगारीचं हे सामना करावा लागणार आहे. हे सरकार तर आपलं काही करू शकत नाही, भाजप सरकार. त्याच्यामुळं आम्ही हे सर आता हे जे हां शिवसेना प्रमुख आता साहेबाच्या हस्ते प्रवेश पक्ष प्रवेश केला आहे, तर साहेब आम्हाला नक्कीच असं माहिती आहे की आपल्या साहेबाचे समजा ज्यावेळेस सरकार येईल त्यावेळेस नक्की आमचं काहीतरी भलं होणार आहे.
असं म्हणजे सर नाही नाही सर, लालूच देण्याचा विषयच नाही. आम्ही काही डरणार नाही. आम्ही संविधानवादी आहोत. आम्हाला आमचा हक्क गाजवण्याची माहिती आहे, कशी गाजवायचा आणि कसा नाही आहे ते. सो नाही नाही नाही, हे स्वतःचा मनाचा हे निश्चय आहे. हां, स्वइच्छेने करतो.
माझं नाव संतोष दशरथ पायकराव आहे आणि मी माझ्या स्वइच्छेने या आपल्या शिवसेना गटा गटामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती जे आहेत तर हे आम्हाला कुठेतरी वाटत होतं की बाबा आम्हाला आमचं जर इकडे जर मिळू शकतं ते बाकीच्या गटामध्ये मिळू शकत नाही, बाकीच्या पक्षामध्ये मिळू शकत नाही. त्यामुळं आम्ही आम्ही आमच्या स्वइच्छेने आम्हाला शंभर टक्के जिल्हा परिषद पंचायत समिती असो का प्रत्येक आणखी दुसऱ्या काही निवडणूक असो तर आम्हाला निश्चितच आम्हाला गुलाल लावायचा आहे आणि आम्हाला स्वबळावर आमच्या आम्ही जे करायला आहे तर आम्हाला निवडून आणायचं आहे.